आण्णा तुम्हाला मोठे व्हायचे आहे. आण्णा तुम्हाला यावर्षी नव्या शाळेत घालायचं आहे. पप्पा माझा अंदाज घेऊन माझ्यासमोर विषय काढत होते. कुठल्या नव्या शाळेत आणि कोण कोण येणार आहे माझ्याबरोबर? <laughs> फक्त तुम्ही जाणार आहात तिथे. फक्त हुशार मुलांनाच घेतात. हे ऐकून माझी कॉलर ताठ झाली होती. शाळेसाठी नवीन ट्रंक, पायमोजे, हातरुमाल, बनियन, अंडरवेअर हे फक्त मलाच मिळणार यावर पप्पांनी भर दिल्यामुळे मला शाळेत राहण्याची भीती त्यावेळी जाणवली नव्हती. बाळासाहेब मानेसाहेबांच्या आग्रहाखातर पप्पांनी मला जिल्हा परिषदेने चालवलेल्या राजर्षी शाहू छत्रपती Vidyaniketanमध्ये घालण्याचा निर्णय घेतला होता. शाळेच्या पहिल्या 3 वर्षांचा आलेख बघता साहेबांचा खूप आत्मविश्वास वाढला होता. साहेब आपल्या मित्रांच्या मुलांना त्यांच्या शाळेत घालण्याचा आग्रह करत होते. शाळेच्या नियमानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील खेड्यातील मुलांना शाळेत प्रवेश मिळत होता. साहेबांच्या जवळचे कितीही असलो तरी आपण नियमबाह्य वागणं बरोबर नाही म्हणून पप्पांनी माझा चौथीसाठी शिरोली येथील मराठी शाळेमध्ये प्रवेश घेतला होता. माझ्या घरात मीच सगळ्यात मोठा असल्यामुळे सगळेच माझे लाड करत होते. अभ्यासाच्या नावाने शंख होता. कसन तरी मास्तरांच्या मदतीने चौथी पास झालो. शाळेत जाण्याचा दिवस उजाडला. तत्पूर्वी राजाराम थिएटर जवळील स्वस्तिक ट्रेडर्स या दुकानातून व पापाच्या तिकिटाच्या माधव होजियरीमधून बनियन, अंडरवेअरची खरेदी झाली होती. ट्रंकमध्ये 2 जोड कसले तरी निळे पावडरचे पाकिट. इतर बराच बाजार शाळेच्या लिस्टनुसार झाला होता. पप्पांनी सांगितले होते, अण्णा हे फक्त तुमच्यासाठीच आहे बरं का. शाळेमध्ये जाण्याचा दिवस उजाडला. आई सकाळपासूनच घाबरीघुबरी झाली होती. जड अंतःकरणाने शाळेत सोडण्यासाठी आई, पप्पा व माझी आजी हे सर्वजण आले होते. रस्त्यात सतत अण्णा तुम्ही असं वागा तसं वागा म्हणून सांगणं सुरू होतं. शाळेच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताना, 10वीनंतर शाळेतून बाहेर पडताना आयुष्यभर पुरेल एवढी मित्रांची शिदोरी घेऊन बाहेर पडेन हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. प्रवेशद्वाराशी 2 ते 3 वर्ष जुने झालेले काही विद्यार्थी उभे होते. नवीन येणाऱ्यांपैकी आपल्या गावाकडील कोण आहे का याचा शोध घेत ती मुले उभी असावीत हे नंतर मला समजले. प्रवेशद्वारातून आत गेल्या गेल्या आमच्यासमोर एक गोरा गोमटा कुरळ्या केसांचा मुलगा उभा होता. तो लगेच विचारेल ती माहिती आम्हास व्यवस्थित देत होता. त्याच्या उत्तराने आजी व आईचा आत्मविश्वास वाढला होता. त्या मुलाकडे मला सोपवणे योग्य आहे याची खात्री झाल्यावर क्षणाचाही विचार न करता आजीने माझा हात त्याच्या हातात दिला. बाबा, सांभाळ याला. तुझ्याजवळ त्याला जेवायला घेत जा. झोपायला पण तुझ्याजवळ कॉट बघ. आजी जमतील तेवढ्या सूचना त्या मुलाला देत होत्या. काळजी नका करू आजी. त्याच्या या आत्मविश्वासपूर्ण आलेल्या उत्तरामुळे आजीने सुटकेचा विश्वास टाकला होता.
कागदपत्रांचा सोपस्कार आटपेपर्यंत साधारण संध्याकाळचे 5 वाजले होते. चौकातील टेबलाजवळ नवीन येणाऱ्या मुलांची नोंदणी चालू होती. रांगेनुसार नवीन मुले, त्यांचे पालक उभे होते. मी पुढील मुलगा काय उत्तर देतोय हे कान टवकारून ऐकत होतो. रडारड, गोंधळ सगळेच एकत्र सुरू होते. न रडणारी मुलेसुद्धा या सगळ्या गोंधळामुळे रडत होती. टेबलाजवळ माझा नंबर आला. माझ्याकडून घरच्यांनी प्राथमिक गोष्टी पाठ करून घेतलेल्या होत्या. मी संजय दिनकर पाटील, राहणार पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, एवढी माहिती मी व्यवस्थित दिली होती. मी दिलेल्या फडाफड उत्तराने आजी खुश झाली होती. आता तुम्ही निघू शकता, साळुंखे सरांनी आजीला व पप्पांना सांगितले होते. पोरंग तुमच्या ताब्यात देतोय गुरुजी, सांभाळा याला, असं सांगत आई आणि आजी पाणावलेल्या डोळ्यांनी वाड्यातून बाहेर पडेपर्यंत माझ्याकडे बघत होत्या. जाता जाता आईने माझ्या गालावर फिरवलेल्या हाताची थरथर मला जाणवत होती. पप्पा मात्र बाळासाहेब माने साहेबांच्यावरील विश्वासामुळे निर्धास्त होते. चला संजयराव, असे म्हणत रमेशनं माझी ट्रंक उचलली. आणि हां, तुम्हाला सांगायचं राहील, मगाचा तो गोरा कुरळ्या केसांचा मुलगा म्हणजेच रमेश कोलेकर, नेसरीच्या आमदार तुकाराम कोलेकर यांचा मुलगा. मुलांच्यापेक्षा कॉटची संख्या जास्त असल्यामुळे कुणीही कुठेही झोपले तरी चालते हे रमेशला ठाऊक होतं. त्यामुळे त्यानं त्याच्या शेजारील कॉट माझ्यासाठी फायनल केला होता. कॉटवर नवीन बेडशीट कशी घालायची, उशीवर पिलो कव्हर कसे घालायचे हे तो मला अगदी मनापासून शिकवत होता. ट्रकमधील टॉवेल, एक बनियन बाहेर काढून ट्रंक कॉटखाली कशी व्यवस्थित ठेवायची हे सर्व त्यानं समजावून सांगितले. तेवढ्यात समोरून एक बारीक अंगाचा पण तरतरीत मुलगा आमच्याकडे येताना दिसला. अरे सदूभाऊ, तुमच्याच गावातला आलाय बघ हा. सदू माझ्याकडे टक लावून बघू लागला, पण त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. याला गावात कधीच कसं काय बघितलं नाही मी? तो बघणार तरी कसा मला? एकच वर्ष झालं होतं शिरोलीत मला येऊन. कुणाच्यातला र तू? तोपकरांच्यातला मी. दादांच्याकडे कधी कधी येतोय मी, माझ्या वडिलांच्या बरोबर, तुमच्या गुऱ्हाळात. गुऱ्हाळ तुमचंच आहे ना? मी मान डोलावली. हिंदी शिकवणारे शिंदे सर आपल्या गावचेच आहेत. सदू चालता चालता मला माहिती पुरवत होता.
सकाळी लवकर उठतोस ना? का? 5:30ला उठवतात हित. हित्त या शब्दावर सदूचा जोर होता. पोटात गोळा आला. बऱ्याच वेळा मी घरच्यांची आठवण विसरलो होतो. आजी आठवली. सूर्य उगवताना कधीच बघितला नाही आणि सदू 5:30ला उठण्याचं सांगतोय. कसं होणार? पप्पांचे शब्द आठवले. आण्णा, तुम्हाला मोठं व्हायचं आहे. पहिल्या मजल्यावरील हॉलमधून खाली चौकामध्ये येत असताना बरीच माहिती मला सदू देत होता. चौकात आल्यावर सकाळी व संध्याकाळी इथेच प्रार्थना होते हे सांगत असताना सदूनं त्या चौकामध्ये मधोमध असलेल्या पाईपला हातानं पकडून एक गोल राऊंड काढल्याचं मला आठवतं. इथे आपल्या देशाचा झेंडा लावतात बरं का 15 ऑगस्टला, हे पण तो सांगून गेला होता. 5 ते 6 पायऱ्या चढून वर गेल्यावर उजव्या हाताला एक उभे लाकडी बोर्डसारखं काहीतरी लावलं होतं. आपल्या घरच्यांनी पाठवलेली पत्र येथे येतात हे रमेशनं मला सांगितलं होतं. मला सगळं हे नवीन होतं. उजव्या हाताला एक रूम होती. त्याच्या बाहेर एक पाटी लावली होती. उपचारगृह. हित्त इंजेक्शन देतात. सदू मला भीती घालत होता. तो मला वारंवार भीती दाखवत आहे हे माझ्या लक्षात येत होतं. तेवढ्यात बाजूच्या जिन्यावरून धाडधाड करत पण शेवटच्या 3 पायऱ्या एकदम उड्या मारून गालावर मोठा तीळ असलेले सटाले भाऊ आम्हा तिघांच्या जवळ येऊन कचकन ब्रेक लावून थांबले. हा राजेंद्र गोविंद सटाले, रमेशनं ओळख करून दिली. राजूच्या गालावरचा तीळ मी लक्षात ठेवला होता. निळ्या स्वेटरमध्ये सगळीच मुलं एकसारखी दिसायची, पण मोठ्या तिळामुळे राजू मला पटकन ओळखता यायचा. पुढे गेल्यावर उजव्या हाताला एक आणि डाव्या हाताला एक खोली होती. संजयराव, ही आपली जेवणाची खोली. टेबलं एका ओळीमध्ये लावली गेली होती. टेबलावर ताटे मांडणं चालू होते. पहिल्याच दिवशी माझी रमेश, सदू आणि राजूची मैत्री जमली. आम्ही चौघे मिळून पुढील षटकोनी चौकात आलो. तेवढ्यात कसली तरी घंटा वाजली. सगळीकडे पळापळ गोंधळ सुरू झाली. मला काहीच समजेना. मी तिघांकडे प्रश्नार्थक नजरेनं बघितले. चला जेवायला पुढे तुम्ही, असं म्हणत सदूनं मधल्या जिन्यानं वरती जाऊन रमेश आणि राजूच्या कॉटवरून कसली तरी प्लास्टिकची छोटी 2 भांडी घेऊन आला. याला मग म्हणतात. तू आणला हॅन्स नो? हो, आणलाय की, ट्रंकमध्ये आहे, घेऊन येतो, असं म्हणत मी वरती माझ्या कॉटजवळ जाऊन ट्रंकला लावलेलं छोटं कुलूप काढून माझा मग घेऊन परत खाली चौकात आलो. सगळंच नवीन होतं मला.
ट्रंकला कुलूप लावलास नव? सदूनं शंका व्यक्त केली. हो लावलंय ना, म्हणत आजीनं दोर बांधून दिलेली किल्ली मी सदूला दाखवली. सगळेजण जेवण वाढत असलेल्या टेबलापाशी आलो. एका टेबलावर 6 मुले बसत होती.
तिघांनी मला आपल्या जवळ बसवले. चपाती, वाटाणा भाजी, कोशिंबीर, आमटी हे सर्व ताटात क्रमशः व्यवस्थित वाढले गेले होते.
तिथे सावंत काका नावाचे कोणीतरी गृहस्थ जेवण वाढत होते. त्यांचे दात पिवळे होते. कदाचित दातावर पाय ठेवला असता तर तो पाय सहजच घसरू शकला असता. आमच्या चौघांच्या समोर पुढच्या बाजूला एक धडधाकट विद्यार्थी बसला होता. रमेशनी त्याची ओळख करून दिली. हा भरत पाटील. माझ्याकडे तो बघून हसला होता. तू मला काहीतरी बोलणार एवढ्यातच प्राचार्य साळुंखे सर तिथे आले. सर्वत्र शांतता पसरली. नवीन आलेल्या मुलांनी हात वर करा. सरांचा आवाज एकदम भारदस्त वाटला. नवीन आलेल्या मुलांनी हात वर केले. सरांनी स्वतः हात मोजले. अजून 5 मुलं यायची राहिली आहेत याचा अंदाज घेत तिथेच त्यांनी गुंजाळ नावाच्या कुणाला तरी 5 जणांचे जेवण शिल्लक ठेवण्यास सांगितले. हे गुंजाळ कोण? माझा प्रश्न. <laughs> सावंत काकांचे ते बॉस आहेत, सदूने डोळे मिचकत उत्तर दिले. साळुंखे सरांनी सगळ्यांना उद्देशून नवीन मुलांना कसे सांभाळून घ्यावे, तुम्ही ज्यावेळी नवे होता त्यावेळी तुम्हाला इतरांनी कसे सांभाळून घेतले इत्यादी बऱ्याच गोष्टी उदाहरण देऊन सांगितल्या. गुंजा नवीन मुलांना लागेल तेवढेच ताटात घाला हे सांगण्यास ते विसरले नाहीत. चला घ्या, सर बोलले आणि माझ्या जेवणासाठी ताटात हात गेला तेवढ्यात एकदम एकत्रित आवाज आला, वदनी कवळश घेता नाम घ्या श्रीहरीचे. हे सगळंच नवीन होतं. रमेश, सदू आणि राजूनी मला बऱ्यापैकी सांभाळून घेतलं होतं. त्यांचा मला ह्या क्षणी खूप आधार वाटत होता. बऱ्यापैकी जेवलो. जेवण झाल्यावर प्रत्येकजण आपापले ताट हातात घेऊन जात होता. दरवाजामध्ये गुंजाळ काका उभे होते. ते जाणाऱ्या प्रत्येकाच्या ताटामध्ये बघत होते. नंतर माझ्या लक्षात आलं की कोण काय ताटामध्ये टाकते का हे ते बघत होते. रमेशनी मला माझं ताट धुण्यासाठी हातात घेण्यास सांगितले. इथे प्रत्येकाला आपले ताट धुवावे लागते. पुन्हा मला पप्पांचे शब्द आठवले. अण्णा, आपल्याला मोठं व्हायचं आहे. जेवणानंतर सगळ्यांनी चौकात या असे साळुंखे सरांनी सांगितले होते. माझ्या वर्गातील मित्रांना एकत्र भेटण्याचा हा पहिला क्षण होता. आम्ही नवीन आलेले सगळे विद्यार्थी मित्र प्रथमच एकत्र येत होतो. हा क्षण माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता. त्यांच्या सोबतीने पुढील 6 वर्ष एकत्र काढायची होती. आपल्या गावातील किंवा गावाजवळील कोण आहे का याची थोडीशी उत्सुकता लागून राहिली होती.
वर्गाप्रमाणे सर्वांना उभे केल्यानंतर एकदम उजवीकडील वर्गाच्या रांगेमध्ये रमेश होता. म्हणजे तो आठवीमध्ये होता हे समजलं. राजू, सदू त्याच्या जवळच्या वर्गाच्या रांगेत होते. त्यामुळे दोघे सातवीत एकाच वर्गात असल्याचं लक्षात आलं. चौकामधील ट्यूबलाईटच्या प्रकाशामध्ये पहिल्या तीन वर्गातील मुलांची बनियन ही साधारण निळसर दिसत होती. त्यावरून मला माझ्या ट्रंकमधील निळी पावडरची डबी कसली आहे हे लक्षात आलं होतं. माझ्याबरोबर माझ्या वर्गातील मुलेही बावरलेली वाटत होती. आमची ओळख करून घेण्यास साळुंखे सरांच्या बरोबर इतर वर्गातील मुलेही उत्सुक होती. या क्षणापर्यंत आपल्या तालुक्यातील कोण कोण आहे हे जुन्या विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं. त्यापोटीच ही उत्सुकता होती. साळुंखे सरांनी नवीन आलेल्या मुलांच्याकडे आपला मोर्चा वळवला. सुरुवात मी करतो, असं म्हणत प्राचार्यांनी आपली ओळख करून दिली. ओळख झाल्यानंतर शाळेचा संपूर्ण दिनक्रम कसा असेल, तसेच शाळाने चालू होऊन 3 वर्ष झाली आहेत व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या शाळेचं नाव घेतलं जातंय हे सांगायला सर विसरले नाहीत. सोबतच सकाळी उठणे, गार पाण्याने आंघोळ करणे व आंबेवाडीपर्यंत पळत जाणे सगळं आम्हाला अचंबित करणारे होतं. भीती पण वाटत होती. पण मगाशी सरांनी सांगितले की शाळेचं नाव जिल्ह्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने घेतलं जातंय आणि इथून पुढे तुम्हालाही त्यांच्याप्रमाणे वागून तुम्हीही शाळेचं नाव मोठं करण्यामध्ये हातभार लावायला पाहिजे.
हे सगळं ऐकत असताना मी माझ्या मनाला समजावत होतो, आपल्याला मोठं व्हायचं असेल तर या सर्व नियमांमधून आपल्याला जावं लागणार आहे. सरांची आपली ओळख व जनरल माहिती दिल्यानंतर मग पेडणेकर सरांची, मल्हारी सरांची व शेवटी कुरणे काकांची ओळख करून दिली. कुरणे काका हे रात्री गस्त घालण्यासाठी शाळेमध्ये होते. ते मिलिटरीमधून रिटायर झाले होते. शेजारी एकदा धडधाकट जे शिक्षक होते त्यांचं नाव सय्यद सर होते. आता मुलांनो, तुम्ही आपली ओळख करून द्या, असं म्हणून सर आमच्या रांगेच्या समोर येऊन उभे राहिले. मी कृष्णा पाटील. अरे, आपलं संपूर्ण नाव सांगायचं असतं, सरांनी कृष्णाला सांगितलं. मी कृष्णा सोमान्ना पाटील. मी अविनाश अण्णासो पाटील. मी दिनेश पांडुरंग रावराणे. असं करत करत माझ्या वर्गातील मुलांनी नावे सांगितली. पण सगळ्यांची नावे लक्षात ठेवण्याचं ते आमचं वय नव्हतं. साळुंके सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 मुलं अजून यायची होती. ती कशी असतील याची थोडी उत्सुकता लागून राहिली होती.
ती ह्या वेळेपर्यंत आली नाहीत याचा अर्थ ती उद्या येतील असं सरांनी सांगितलं होतं. सगळं आटपायला साधारण 9 वाजून 30 मिनिटे होऊन गेले होते. जुने विद्यार्थी मित्र आपापल्या गावाकडचे कोण कोण आहेत का याचा अंदाज घालू लागले होते. कुजबूज वाढू लागल्यावर साळुंके सरांनी सर्वांना शांत राहण्याचे सांगितले. सरांच्या बाजूला सय्यद सर होते. त्यांची ओळख सरांनी करून दिल्यावर सर्व नवीन मुले भेदरल्याचे साळुंके सरांच्या लक्षात आल्यावर साळुंके सरांनी आंबेवाडीपर्यंत मुलांना पळायला सुरुवातीला नेऊ नका, हळूहळू त्यांचे अंतर वाढवा असे सांगितल्यावर जरा आमचा जीव भांड्यात पडला. सदूने याच वेळी माझ्याकडे बघून डोळा मारला होता. सरांनी बाहेरच्या चौकात रीडिंग टेबलवर कोल्हापुरातील सर्व वर्तमानपत्र येतात ती सर्वांनी वाचलीच पाहिजेत हे अगदी आवर्जून सांगितले होते. आपल्या आजूबाजूला चाललेल्या घडामोडी सांगणारा वर्तमानपत्रच आपला खरा मित्र आहे. मी रोज संध्याकाळच्या प्रार्थनेच्या वेळी आपल्यापैकी कुणालाही वर्तमानपत्रात काय काय वाचलं आहे हे विचारू शकतो. काय वाचलं हे सांगावं लागेल. तेव्हा तुम्ही उद्यापासून वाचायला सुरुवात करा. आणखी एक नवीन बॉम्ब डोक्यावर फुटला होता. पण घाबरून चालणार नव्हतं. संध्याकाळची प्रार्थना सुरू झाली. आम्हाला ती पाठ व्हायला काही दिवस लागणार होते. रमेश, राजू व सदा माझ्याबरोबर माझ्या कॉटवर येऊन काही वेळ बसले. या क्षणी मला त्यांचा खूप आधार वाटत होता. आण्णा तुम्हाला मोठं व्हायचं आहे हे सतत डोक्यात येत होतं. नवीन बेडशीट, नवीन पिलो कव्हर, नवीन चादर, सगळंच कसं आयुष्यात प्रथम घडत होतं. झोप केव्हा लागली हे समजलं नाही. आयुष्यात पहिल्यांदा 5:30 वाजता शाळेची घंटा वाजून जाग आली आणि एका नवीन पर्वास सुरुवात झाली.